नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय यावर्षी जगाचा अंत? 2025 सालाबाबत बाबा वेंगाची भयानक भविष्यवाणी. जगभरात असे लाखो लोक आहेत जे भविष्य माहीत असल्याचा दावा करतात, पण ज्यांची भाकीतं इतरांपेक्षा जास्त प्रमाणात खरी ठरतात त्यांना जगभरात ओळखले जाते. अशीच एक भविष्यवाणी सांगणारी व्यक्ती म्हणजे नेत्रहीन बल्गेरियन महिला वांगेलिया पांडेवा गुश्तेरोवा उर्फ बाबा वेंगा. बाबा वेंगाची भविष्यवाणी तिच्या मृत्यूच्या 28 वर्षानंतरही लोकांची उत्सुकता वाढवत आहे. बाबा वेंगाच्या भाकितांवर जगभरातील अनेक लोक विश्वास ठेवतात. दुसरे महायुद्ध, चेकोस्लोवाकिया व युगोस्लावियाचे विभाजन, चेर्नोबिल अणुदुर्घटना, स्टॅलिनच्या मृत्यूची तारीख अशी अनेक भाकितं त्यांनी केली होती, जी नंतर खरी ठरली. कित्येक वर्षाआधीच बाबा वेंगा यांनी 2025 वर्षात काय घडणार आहे ते सांगितलं होतं. बाबा वेंगा यांनी 2025साठी जे भाकीत केलं आहे ते शुभ नाही. 2025मध्ये जगाचा अंत होईल असा त्यांनी दावा केला होता. 2012मध्येही जगाचा अंत होईल असं भाकीत केलं होतं, पण तसं झालं नाही. बाबा वेंगाच्या मते 2025मध्ये जगाला मोठं युद्ध आणि संघर्ष दिसेल. हे युद्ध युरोपमध्ये सुरू होऊ शकतं. या युद्धात युरोपीय देशाचं मोठं नुकसान होऊ शकतं. 2025च्या संघर्षामुळे जगाची लोकसंख्या लक्षणीय घटेल. विनाश इतका मोठा असेल की मानवाला जगण्यासाठी नवीन संसाधनांचा शोध घ्यावा लागेल. 2028मध्ये माणूस शुक्रावर पोहोचू शकेल. याशिवाय 2033मध्ये बर्फाचा एक मोठा तुकडा वितळणार असून त्यामुळे समुद्राची पातळी लक्षणीय वाढेल, त्सुनामी येईल आणि लोक बुडतील असा अंदाज बाबा वेंगा यांनी वर्तवला होता. मोठ्या साथीच्या रोगांबद्दलही त्यांनी इशारा दिला होता. भविष्यवाणी काहीही असली तरी आपण सकारात्मक राहणं गरजेचं आहे.